नमस्कार, कसे आहात तुम्ही? मी माधुरी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण गॅसचे बर्नर कसे साफ करायचे ते पाहणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकतात हे बर्नर खूप जास्त काळे कुट्ट झालेले आहेत, खूप जास्त खराबही झालेले आहेत. तर यांना अगदी आपण हातही न लावता कमीत कमी मेहनतीमध्ये घरातील फक्त 2 वस्तू वापरून खूपच सोप्या पद्धतीने साफ करणार आहोत. आणि यांना साफ केल्यानंतर अगदी हे नवीन सारखे चमकायला लागतात. तर तुम्ही इथे पाहू शकतात साफ केल्यानंतर हे अशा प्रकारचे दिसणार आहेत. खूप छान अमेझिंग रिझल्ट पाहायला मिळतो आणि यामध्ये आपल्याला अजिबात मेहनतही करायची गरज नाही. पाहू शकतात तुम्ही अगदी नवीन सारखे हे चमकत आहेत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच उपयोगी व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आणि यांना जर आपण असंच ठेवलं तर यामधील जे छिद्र आहेत ते बंद पडतात आणि आपली गॅसची फ्लेम कमी होते आणि त्यामुळे आपल्याला स्वयंपाकघरामध्ये खूप त्रास सहन करावा लागतो. तर हे सर्व टाळण्यासाठी आज आपण यांना साफ करणार आहोत. त्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे एक कोणतंही भांडं तुम्ही इथे घेऊ शकतात आणि त्यामध्ये आपल्याला इथे कोमट पाणी घ्यायचं आहे. अगदी हलकंसं कोमट असेल तरी चालतं. आणि त्यामध्ये आपल्याला बर्नर ठेवायचे आहेत. इथे आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे हे पूर्णपणे आतमध्ये बुडाले पाहिजेत. पाणी थोडंसं यावरती असलं पाहिजे तरच आपल्याला रिझल्ट खूप छान मिळेल. आणि त्यानंतर आपल्याला इथे एक अर्ध लिंबू लागणार आहे, ते आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचं आहे. पूर्ण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा की तुम्हाला ही पद्धत कशी वाटली आणि या पद्धतीने तुमच्या घरचे बर्नर नक्की साफ करून पहा, खूप छान रिझल्ट मिळतो. आणि तुम्हाला गॅसची शेगडी कशी साफ करायची पाहायचं असेल तर नेक्स्ट व्हिडिओ मी तोच घेऊन येणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब करून नक्की ठेवा चॅनलला. आणि आता आपण इथे इनो वापरणार आहोत. इथे आपल्याला इनोचा पूर्ण हे छोटं पॅकेट लागणार आहे आणि हे आपल्याला कसं वापरायचं आहे तेही खूप महत्त्वाचं आहे, कारण की त्यामुळे यावरती जो परिणाम होतो तो खूप महत्त्वाचा आहे. तर इथे आपण थोडं थोडं करत यावरती इनो टाकायचा आहे. एकदाच पूर्ण इनो आपल्याला यावरती टाकून द्यायचं नाही. पाहू शकतात अगदी इथे थोडंसं मी टाकलेलं आहे आणि 2 सेकंद थांबून परत आपण यावरती थोडंसं इनो टाकून घेणार आहोत. खूप महत्त्वाच्या स्टेप असतात, त्यानुसार जर तुम्ही पूर्ण प्रोसेस केली तर रिझल्ट तुम्हाला नक्कीच मिळतो. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे तेही मला तुम्ही कॉमेंट बॉक्समधून सांगू शकता. तो व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. आणि इथे आपण थोडं थोडं करत यावरती इनो टाकून घेत आहोत. पूर्ण इनोचं पॅकेट आपल्याला इथे लागणार आहे.
आणि पाहू शकतात इथे आपण पूर्ण इनो टाकून घेतलेला आहे. या अगोदर आपण बाथरूममधील स्टीलची प्लास्टिकची बकेट कशी साफ करायची ते पाहिलं होतं. त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहात, खूप छान छान कॉमेंटही येत आहेत, त्याबद्दल खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. याही व्हिडिओला असाच छान प्रतिसाद द्या आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. यात आपण इनोचं पूर्ण पॅकेट टाकून घेतलेलं आहे. याला आपण 20 मिनिटासाठी असंच ठेवून देणार आहोत. तुमच्याजवळ जर जास्त वेळ नसेल तर 15 मिनिटासाठी तुम्ही असंच याला ठेवून द्या. आणि इथे तुम्ही पाहू शकतात यामध्ये प्रोसेस व्हायला सुरुवात झालेली आहे आणि 20 मिनिटानंतर तुम्हाला हे अशा प्रकारे पाहायला मिळेल. इथे तुम्ही पाहतच आहात आपण याला अगदी हातही लावलेला नाही अजून आणि हे खूप छान क्लीन झालेलं आहे. पूर्ण क्लीन झालेलं नाही, आपण थोडंसं याला अजून क्लीन करणार आहोत. तुम्हाला जर एवढंच क्लीन हवं असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, असंही तुम्ही वापरू शकता. आणि इथे मी बाजूला फोटो देतच आहे की साफ करण्या अगोदर हे बर्नर कसं होतं आणि साफ केल्यानंतर आपण अगदी हातही न लावता याला किती स्वच्छ केलेलं आहे. आता आपण याला अगदी नव्यासारखं चमकवणार आहोत. इथे तुम्ही पाहतच आहात मागच्या बाजूने पण खूप छान बऱ्यापैकी हे साफ झालेलं आहे. आता आपण याला थोडंसं साफ करून घेऊयात. चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा, असेच उपयोगी व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. कमीत कमी मेहनतीमध्ये आपण घरातील खूप छान वस्तू साफ करू शकतो. इथे मी स्क्रबर घेतलेला आहे आणि त्यावरती थोडंसं वॉशिंग पावडर किंवा भांडे घासायची साबण घेऊन आपण याला अगदी थोडंसं घासून घेणार आहोत. तुम्हाला इथे याला घासायचं नसेल तर काहीच हरकत नाही. अजून थोडा वेळ तुम्ही या जर पाण्यात याला ठेवलं तर अजून छान हे क्लीन बऱ्यापैकी होतं. आणि स्क्रबरने इथे अगदी पुसून घेतल्यासारखं जरी केलं तरी खूप छान हे क्लीन होताना आपल्याला दिसत आहे. मागच्या बाजूने पण आपण ब्रशच्या हेल्पने याला थोडंसं घासून घेऊयात, जेणेकरून जे आपले बर्नरचे छिद्र आहेत ते पण ओपन होतील आणि इथे खूप छान आपल्याला रिझल्ट मिळालेला दिसून येईल. पाहू शकतात अगदी आपल्याला जास्त मेहनतही करायची गरज नाही आणि आपले बर्नर अगदी नव्यासारखे शाईन करायला लागतात. काही बर्नरचा कलर काळाच असतो आणि ते वापरल्यानंतर पांढरट वाटायला लागतात, ते पण तुम्ही या पद्धतीने साफ करू शकतात. अगदी पहिल्यासारखे बर्नर तुमचे दिसायला लागतील. आणि इथे तुम्ही पाहू शकतात हे किती जास्त काळे कुट्ट होते, असं वाटत होतं की ह्यांचा कलरही काळाच आहे, परंतु यांना साफ केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की हे किती जास्त छान चमकत आहेत आणि अगदी नव्यासारखे वाटत आहेत. दोन्ही बर्नरला आपण सेम पद्धतीने व्यवस्थित साफ करून घेतलेला आहे आणि यामधील जे छिद्र आहेत ते पण व्यवस्थित ओपन झालेले आहेत.
डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा, त्यामध्ये मी तुम्हाला अशाच उपयोगी व्हिडिओच्या लिंक दिलेल्या आहेत. आणि इथे आपण दोन्ही बर्नर व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत. पाहू शकतात रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. कमीत कमी मेहनतीमध्ये आणि घरातील फक्त 2 वस्तू वापरून आपण यांना अगदी नवीन सारखं चमकवलेलं आहे. पाहू शकतात. आता आपण यांना स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत आणि साफ करण्या अगोदर हे कसे होते तुम्ही पाहतच आहात. बाजूला मी फोटो देत आहे. पूर्णपणे काळे कुट्ट आणि साफ केल्यानंतर अगदी नव्यासारखे शाईन करत आहेत, चमकत आहेत. नक्की या पद्धतीने तुमच्या घरचे बर्नर साफ करून पहा आणि गॅस तुमचा अगदी फुल फ्लेममध्ये तुम्ही वापरू शकता, तोही तुमचा प्रॉब्लेम पूर्णपणे सुटणार आहे. नक्की ट्राय करा आणि मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा की तुम्हाला ही पद्धत कशी वाटली. चला तर मग परत भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.